नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत झटपट असा घरच्या घरी आलू टिक्की बर्गर. त्याकरिता इथे मी उकडलेली 2 बटाटे घेतलेत. आता हे बटाटे आपण मॅश करून घेऊयात. इथे तुम्ही किसणीने किसले तरी चालेल. तर या पद्धतीने इथे मी मॅश करून घेते. आता यामध्ये अर्धी वाटी ग्रीन पीस घालायचं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. त्याकरिता इथे मी लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, 1 चमचा आमचूर पावडर घालायची. आता इथे मी आमचूर पावडर वापरत आहे, तुमच्याकडे चाट मसाला असेल तो वापरला तरी चालेल. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा काळी मिरी पावडर. तर यामध्ये कच्चे पोहे घालायचे 4 चमचे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊयात. आता इथे आपण हे सर्व कच्चं वापरत आहे. जर तुम्ही तेलामध्ये फोडणी दिली तर हे मिश्रण आपलं खूप असं पातळसर आणि सैलसर होईल. त्याकरिता इथे मी सर्व साहित्य कच्चंच वापरत आहे. असं हे आपलं आलू टिक्कीचं मिश्रण तयार झालं आहे. आता या मिश्रणापासून आपल्या 5 ते 6 टिक्क्या तयार होतील. इथे मी याला हातावरच गोल असा आकार देऊन टिक्की तयार करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. आता इथे मी ह्याच पद्धतीने सर्व टिक्क्या तयार करून घेते. तयार झालेल्या टिक्क्या दुसऱ्या डिशमध्ये आपण काढून घेऊयात.
इथे मी दाखवते ह्या पद्धतीने इथे बॅटर तयार करून घ्यायचे. असं हे आपलं टिक्कीला लावण्यासाठी बॅटर तयार झाले. तर तयार केलेली टिक्की यामध्ये डीप करून घेऊयात. सर्व बाजूने आपल्याला हे बॅटर लावायचे. हे लावून झाल्यानंतर आता हे आपण ब्रेड स्क्रममध्ये लावून घेऊयात. आता इथे मी 2 ब्रेडची स्लाईस मिक्सरमध्ये त्याचा चुरा करून घेतला आहे, म्हणजे आपले ब्रेड स्क्रम इथे तयार झाले. त्यामध्ये आता सर्व आपण हे घोळून घेऊयात. सर्व बाजूने आपल्याला हे ब्रेड स्क्रम लावायचे आहेत. ब्रेड स्क्रम्स लावल्यामुळे आपली टिक्की छान अशी कुरकुरीत होते. तयार केलेली टिक्की आता तेलामध्ये आपण भाजून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये 5 ते 6 चमचे तेल घातले. त्यामध्ये टिक्की आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. अजून इथे मी एक टिक्की तुम्हाला डीप करून दाखवते. टिक्की डीप केल्यानंतर ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे वरून सर्व बाजूने. ही टिक्की देखील आपण भाजून घेणार आहोत. आता इथे मी ह्या टिक्क्या भाजून घेतल्या, तुम्ही तळून घेतल्या तरी चालेल किंवा अशा पद्धतीने भाजून घेतल्या तरी चालेल. 5 ते 6 मिनिटे आपण मंद गॅसवर ही टिक्की सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. याआधी मी चॅनलवर पनीर पिझ्झाची रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देत आहे, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. खालून भाजल्यानंतर याला उलटसुलट करून एक 5 ते 6 मिनिटे आपण भाजून घेऊयात. सर्व बाजूने भाजून झाल्यानंतर साईडने देखील आपण याला उभे करून भाजून घ्यायचे. या पद्धतीने इथे मी भाजून घेतले. टिक्की भाजल्यानंतर एका डिशमध्ये इथे मी काढून घेते. आता आपण बर्गरचा सॉस तयार करून घेऊयात. त्याकरिता इथे मी बाउलमध्ये 2 चमचे मेयोनीज घेतले. बाजारात अगदी सहज कुठेही मेयोनीज मिळतं. आता यामध्ये 2 चमचे टोमॅटो केचप घालायचे. याचा आपण आता रेड कलरचं मेयोनीज तयार करणार आहोत. बाजारामध्ये रेड कलरचं मेयोनीज अवेलेबल असतं, ते वापरलं तरी चालेल. असे हे आपलं रेड कलरचं मेयोनीज तयार झाले.
आता आपण बर्गर तयार करायला घेऊयात. त्याकरिता इथे मी बर्गरचे पाव घेतलेत. मधोमध तो कट करून दोन्ही साईडने आपण तुपामध्ये किंवा बटरमध्ये पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर आता याला व्हाईट कलरची मेयोनीज लावून घेऊयात.